श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. भगवान श्रीकृष्णाचा आवडता मार्गशीर्ष सुरू होणार आहे. या महिन्यात असे अनेक उपवास आणि सण आहेत ज्याचे हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी व्रताचा समावेश होतो, ज्याला उत्पन्न एकादशी आणि मोक्षदा एकादशी म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायणाची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते. मोक्षदा एकादशी बुधवार 11 डिसेंबर रोजी आहे. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने भक्ताला सुख प्राप्त होते, त्याची सर्व पापे नष्ट होतात, त्यांच्या पूर्वजांना मोक्ष प्रदान करते. मोक्षदा एकादशीचे व्रत पाळणे, विधीपूर्वक पूजा करणे आणि व्रताची कथा पठण केल्यास खूप फायदा होईल. मोक्षदा एकादशी व्रताची कथा. एकदा वैखनास नावाच्या राजाने स्वप्नात पाहिले की त्याचे पूर्वज नरकात खूप यातना सहन करत आहेत. सकाळी उठल्याबरोबर त्याने आपल्या दरबारात पुजाऱ्यांना बोलावून स्वप्नाचा अर्थ विचारला. मग पुरोहिताने राजाला या समस्येच्या निराकरणासाठी पर्वतमुनीकडे जाण्याचा सल्ला दिला. जेव्हा राजा पर्वतमुनीकडे गेला आणि त्यांना त्याचा अर्थ आणि उपाय विचारला, तेव्हा ऋषींनी काही काळ डोळे बंद केले. यानंतर ऋषींनी सांगितले की आपल्या पूर्वजांनी केलेल्या पापामुळे त्यांना नरकात यातना सहन कराव्या लागतात. राजाने ऋषींना आपल्या पूर्वजांना छळातून मुक्त करण्यासाठी आणि मोक्ष प्राप्तीसाठी उपाय विचारला. तेव्हा ऋषींनी सांगितले की मोक्षदा एकादशीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळले तर त्यांच्या पूर्वजांना नक्कीच मोक्ष प्राप्त होईल. यानंतर राजाने पत्नी, मुले आणि नातेवाईकांसह मोठ्या भक्तिभावाने व्रत पाळले. यावर भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी आपल्या पितरांना मोक्ष दिला. तर मोक्षदा एकादशीला या भाज्यांचे सेवन करायचे नाही. एक म्हणजे मांसाहार, मांसाहार त्या दिवशी करायचा नाही. दोन म्हणजे भात, भाताचे कोणतेच पदार्थ खायचे नाही. तीन म्हणजे कांदा, लसूण, तामसिक पदार्थ खायचे नाही आणि घेवड्याची भाजी ग्रहण करायची नाही. तर या गोष्टींचे पालन करा, या व्रताचे नियम आचरणात आणा. तुमच्यावर माता लक्ष्मी आणि विष्णू सदैव प्रसन्न राहून पितृदोषापासून तुम्हाला मुक्ती मिळेल.